नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट mysore dosa तयार करणार आहोत आणि हा डोसा आपण रव्यापासून तयार करणार आहोत. मी आज हा mysore dosa नाश्त्यासाठी बनवलेला होता, पण घरातील मंडळींनी तो जेवणातसुद्धा खाल्ला आणि परत आपल्या घरी हा पदार्थ कधी केला जाईल हे सुद्धा विचारलं. तर तुम्ही सुद्धा अगदी घरातील सर्व मंडळींना आवडणारा हा इन्स्टंट mysore dosa नक्की करून बघा. तुमच्या घरातही सर्वांना नक्कीच आवडेल. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक कप एवढा मी बारीक रवा घेतलेला आहे. हा पूर्ण रवा आपल्याला एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये काही आपण साहित्यसुद्धा घालून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा कप एवढं यामध्ये ताक घेतलेलं आहे. ताक थोडं आंबट आहे पण ताजं आहे. तुम्हीही जास्त आंबट आणि जास्त दिवसाचं ताक इथे वापरू नका. आता इथे आपण ताक टाकल्यानंतर आपल्याला हा रवा लगेचच मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे ताक पूर्ण रव्यामध्ये शोषून घेतल्या जाईल आणि तुम्हाला मग त्यामध्ये गुठळ्या झाल्यानंतर त्या मोडायला म्हणजे कठीण जाणार आहेत. तर आता इथे आपण अर्धा कप एवढंच पाणी टाकणार आहोत यामध्ये, म्हणजेच अर्धा कप ताक आणि अर्धा कप पाणी. आता आपण पूर्ण हा रवा छान असा भिजवून घेणार आहोत. यामध्ये अजिबातही आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. आणि आता हा रवा आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. आपल्याला पाण्याची नंतर गरज वाटली तर आपण नंतरही यामध्ये पाणी वापरणार आहोत. तर इथे बघा, हे छान असं पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि किमान पंधरा मिनिटं तरी हा रवा आपल्याला मुरायला ठेवायचा आहे, त्यामुळे रवा छान असा फुलला जातो. आता बघा, सर्व रव्यातील गुठळ्या माझ्या मोडून झालेल्या आहेत. आता यावर झाकण ठेवते आणि रवा मुरण्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे. आता जोवर रवा मुरतो तोपर्यंत आपण इथे डोशावर तयार होणारी चटणीसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर इथे मी यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल इथे पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे मी टाकलेलं आहे. आणि बघा, मिरच्या अशा मी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेल्या आहेत. आता इथे बेडगी मिरची न वापरता मी ही आपली रोजच्या वापरातलीच मिरची वापरलेली आहे. सुकी लाल मिरची इथे मी वापरलेली आहे. तर ही आता आपण मिरची मुरण्यासाठी ठेवलेली आहे. इथे तुम्ही मिरचीऐवजी लाल तिखटाचाही वापर करू शकता. तर इथे बघा, मी यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा जाडसर कापून घेतलेला आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा त्याचे बारीक असे काप करून घेतलेले आहे, तो सुद्धा टाकलेला आहे. आता कांदा इथे आपल्याला परतून घ्यायचा आहे, मात्र कांद्याचा रंग हा बदलू द्यायचा नाही. तर इथे बघा, हलकासा फक्त आपल्याला कांदा हा ट्रान्सपरंट करायचा आहे. तर इथे लसूण पाकळ्यासुद्धा छान तेलामध्ये परतून घेतल्या जातील, म्हणजे त्याचा कच्चेपणा हा दूर होईल.
आता इथे एक चमचा एवढी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा एवढेच पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि पंधरा ते वीस एवढी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. आता टाकलेलं सर्व साहित्य आपल्याला तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं आहे. फुटाण्यांची डाळ तर आधीच भाजलेली असते, तरी देखील आपण ती तेलामध्ये हलकीशी परतून घेणार आहोत. आणि आता पूर्ण साहित्य इथे परतून झाल्यानंतर इथे आपण ओलं जे नारळ आहे ते मी असं मिक्सरलाच थोडं फिरवून घेतलेलं आहे, ते सुद्धा इथे मी घातलेलं आहे. पाऊण वाटी एवढी वाटी छोटीच आहे. तर हे सुकं खोबरंसुद्धा इथे मी परतून घेत आहे आणि नंतर सर्व साहित्य थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी काढून घेतलेलं आहे. तर आता हे पूर्ण साहित्य तर टाकून झालेलं आहे. आता फक्त यामध्ये राहिल्या त्या मिरच्या. तर आता हे पूर्ण साहित्य आपण इथे टाकल्यानंतर यामध्ये आपण चिंच टाकून घेतलेली आहे. छोट्या एका लिंबा एवढी मी चिंच इथे वापरलेली आहे आणि चार ते पाच मिरच्या आपण ज्या भिजत घातलेल्या होत्या त्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता इथे आपण यामध्ये थोडं पाणी टाकून घेणार आहोत बारीक करण्यासाठी पूर्ण वाटण. तर बघा पाणी टाकून छान असं हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा इथे मी छान बारीक करून घेतलेलं आहे आणि आपल्या मिरच्या आपण ज्या भिजवून घेतलेल्या होत्या त्यामुळे चटणीला बघा काय छान रंग आलेला आहे. आता पूर्ण ही चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. अशी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये आठ दिवसही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर बघा ही चटणी आता आपण बाजूला ठेवणार आहोत आणि पुढची आपली डोशाला म्हणजे लागणारी बटाट्याची चटणी म्हणजेच बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. तर आता त्याच भांड्याचा आपण इथे वापर करणार आहोत. तर त्यामध्ये परत मी एक पळी एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आता गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा एवढी मोहरी, अर्धा चमचा एवढं जिरं टाकलेलं आहे आणि त्यानंतर इथे अर्धा टीस्पून एवढा मी हिंग टाकलेला आहे. आता मोहरी, जिरं आणि हिंग छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथे मी आलं घेतलेलं आहे असं उभं लांब कापून, तर ते मी इथे टाकलेलं आहे. आता त्यानंतर आपण इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा मी घातलेला आहे. आता कांदा हलकासा इथे आपला रंग बदलल्यानंतर पुढचं साहित्यसुद्धा इथे आपण घालून घेणार आहोत. तर इथे बघा कांदा आता हलकासा परतून झालेला आहे. त्यानंतर आपण इथे परत पंधरा ते वीस कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. आपण डोसा तयार करत असताना भरपूर प्रमाणात कढीपत्ता वापरलेला आहे. आता कढीपत्ताही परतून झालेला आहे. तर इथे पाच ते सहा लसूण पाकळ्या मी अशा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. त्यासुद्धा आता या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. लसूण जास्त बारीक करायचा नाही, असा जाडसरच कुटून घ्यायचा. आणि लसूण परतून झाल्यानंतर इथे मी कांद्याची पात टाकलेली आहे. तर इथे मी अर्धी वाटी छोटी एवढी टाकलेली आहे. आता इथे हळद टाकून घेतली, अर्धा चमचा एवढा मी इथे गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचाच एवढं मी धनापूड टाकलेली आहे. त्यानंतर इथे अर्धा टीस्पून एवढं लाल तिखट टाकलेलं आहे. तिखट कमी वापरलेलं आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरच्यांचाही वापर करू शकता, पण मला इथे चटणी जास्त लाल करायची नसल्यामुळे मी तिखट कमी वापरलेलं आहे. आणि आता आपली चटणी म्हणजेच बटाट्याची भाजी छान एकजीव अशी शिजण्यासाठी आपण इथे बघा पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा कप एवढं पाणी टाकलेलं आहे आणि इथे चवीप्रमाणे आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता आपण जे बटाटे उकडून ठेवलेले होते ते हाताने आपल्याला यामध्ये तोडून टाकायचे आहेत. तर हे अशा पद्धतीने पूर्ण मी हाताने बटाटे तोडून यामध्ये टाकत आहे. यामुळे बटाटे छान भाजीमध्ये एकजीव असे होतात. आता सर्वच बटाटे माझे तोडून झालेले आहेत. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीरसुद्धा इथे घातलेली आहे आणि टाकलेलं सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही चटणी आपल्याला मॅशसुद्धा करून घ्यायची आहे. त्यामुळे बटाटे छान असे उकडून घ्यायचे म्हणजे जास्त मेहनत करावी लागत नाही. तर बघा हे बटाटे अशा पद्धतीने मी तयार करून घेतलेले आहेत आणि पूर्ण बटाटे आता मॅशसुद्धा करून माझे झालेले आहेत. तर ही आता डोशाला लावण्यासाठी आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे, म्हणजे डोशासोबत खाण्यासाठी. तर बघा हे अशा पद्धतीने बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची. आता आपली भाजी म्हणजे बटाटे आधीच शिजलेले असल्यामुळे ही भाजी आपल्याला जास्त शिजू द्यावी लागत नाही, एक वाफ काढली तरी पुरेसं आहे. तर बघा आता आपण जो रवा मुरण्यासाठी ठेवलेला होता तो सुद्धा बघून घेऊया. तर आता बघा रवासुद्धा छान असा फुलल्या गेलेला आहे. आता हा रवा बघा पहिल्यापेक्षा थोडा घट्ट झालेला आहे. आता हा रवा मी आधी पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर बघा अशा पद्धतीने हा रवा आपला म्हणजे घट्ट झालेला आहे. तर यामध्ये अजूनही पाण्याची गरज वाटत आहे. पूर्ण रवा मी भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण दोन चमचे चना डाळीचं पीठ टाकणार आहोत. त्यामुळे आपले डोसे छान कुरकुरीत असे तयार होतील, म्हणजेच बेसनामुळे त्याला छान बाइंडिंग येतं. आता इथे मी पाऊण कप एवढं पाणी घेतलेलं आहे. तर बघा यामध्ये पाणी परत टाकून घेतलेलं आहे. पाऊण कप हे पाणी आपण टाकल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. तर आता परत छान हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि एक टीस्पून एवढा मी खाण्याचा सोडा इथे टाकलेला आहे. तर इथे यापेक्षा जास्त सोड्याचा वापर करू नका. तर आता हे पूर्ण आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर आता बघा हे छान आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं. आता इथे आपण जे तिसऱ्यांदा पाणी वापरलेलं आहे तर ते त्याच कपाने वापरलेलं आहे ज्या कपाने आपण ताक आणि पाणी मोजून घेतलेलं होतं.
दुसरा कप इथे वापरायचा नाही. तर बघा हे अशा पद्धतीनं तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी अशी आपल्याला ठेवायची आहे. तर हे आपलं डोसे तयार करण्यासाठीचं मिश्रण आता तयार झालेलं आहे. तर आता तव्यावर आपल्याला पाणी आणि तेल परत परत न टाकण्यासाठी एक आपण अशा पद्धतीने पाणी तयार करणार आहोत. त्यामध्ये एक चमचा तेल आणि अर्धा कप एवढं पाणी टाकलेलं आहे. तर आता हे कशासाठी, तर याने आपण तवा पुसून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला नेहमी तव्यावर पाणी किंवा तेल टाकून तवा पुसण्याची अजिबातही गरज नाही. तर यामध्ये मी टिश्यू आता बुडवून घेणार आहे बघा अशा पद्धतीने, आणि याच तव्याने याच टिश्यूने मी तवा पुसून घेणार आहे. म्हणजे आपली बरीचशी मेहनत वाचते इथे बघा. आणि आता हा तवा आपला डोसा काढण्यासाठी अगदी तयार झालेला आहे. तर यावर मी मिश्रण टाकून घेते. आता आपण डोसा तयार करत असताना तवा जास्त गरम नसावा. जास्त जर गरम तवा असेल तर डोसा व्यवस्थित हा आपल्याला पसरवला जात नाही. त्यासाठी तव्याचं टेम्परेचरही खूप महत्त्वाचं आहे. तर इथे हा डोसा बघा मी छान असा पसरवून घेतलेला आहे. कुठे जाड वाटत असेल तर उ-, असेल तर तुम्हाला उलटण्याने हा एकसारखा करावा. आता इथे थोडं बटर हातावर घेतलेलं आहे आणि पूर्ण बटर मी इथे या डोशाला लावून घेत आहे. म्हणजे या बटरमुळे सुद्धा डोसा आपला छान असा कुरकुरीत तयार होईल. तुम्ही बटरऐवजी तेलाचा किंवा तुपाचाही वापर करू शकता. आता इथे आपल्याला हा डोसा छान कुरकुरीत होऊ द्यायचा आहे. तर इथे डोसा तर शिजत आहे, वरून आपण याला तयार केलेली जी चटणी आहे ती लावून घेणार आहोत. तर अशी छान डोशावर ही चटणी आपल्याला पसरवून घ्यायची आहे. तर एकसारखी अशी सगळीकडे चटणी लागली पाहिजे, म्हणजे डोसा दिसायलाही छान दिसतो आणि खायलाही छान लागतो. आता वरून बारीक चिरून घेतलेला कांदा यावर आपण टाकणार आहोत. तर कांदाही थोडा भरपूर प्रमाणात टाकायचा आणि यावर बारीक चिरून घेतलेली कांद्याची पातसुद्धा मी टाकलेली आहे. आता आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला घालायची आहे आणि जी चटणी आपण तयार करून घेतलेली आहे ती चटणी यावर सगळीकडे छान अशी पसरवून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा चटणीसुद्धा माझी पसरवून इथे झालेली आहे. तर इथे माझी कोथिंबीर टाकायची राहून गेलेली होती. तर इथे बघा हा आपला डोसा अगदी कुरकुरीत असा तयार झालेला आहे. बघा इन्स्टंट रवा मैसूर डोसा बघा छान झालेला आहे आपला, कुरकुरीत असा खाण्यासाठी एकदम तयार. तर बघा आता दुसरा डोसा आपण तयार करून घेणार आहोत. तर तवा परत त्याच टिश्यूने आपल्याला पुसून घ्यायचा आहे आणि आता यावर परत दुसरा डोसा मी तयार करून घेणार आहे. तर आता बघा मी गॅसची जी स्पीड आहे ती एकदम कमी केलेली आहे, त्यामुळे तवा हा आपला थोडा थंड होईल आणि आपल्याला डोसा व्यवस्थित असा पसरवला जाईल. त्यासाठी गॅसची स्पीड इथे खूप महत्त्वाची आहे. जास्त जर तवा गरम असेल तर डोसा जाड तयार होतो. तर बघा हा डोसासुद्धा मी पसरवून घेतलेला आहे. परत याला आपण बटर लावणार आहोत. तर हा मी बटर बघा या उलटण्यानेच आता यावेळी लावून घेतलेला आहे आणि आता परत याला आपल्याला चटणी लावायची आहे.
चटणी तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक इथे करू शकता. जास्त आवडत असेल तर छान अशी भरपूर लावायची, कमी आवडत असेल तर कमी लावायची. बघा चटणीवर डोस्यावर पसरून झाल्यानंतर परत आपल्याला याला बटाट्याची भाजी लावायची आहे. तर त्याआधी इथे मी कांदा आणि कांद्याची पात टाकून घेते. तर आता इथे बघा वरून टाकण्यासाठी कांदा हा छान बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे एकसारखा असा हा कांदा लागतो. तर आता कांद्याची पात टाकल्यानंतर इथे यावेळी मी कोथिंबीर टाकलेली आहे. यावर सुरुवातीच्या डोस्यावर माझी कोथिंबीर राहूनच गेलेली होती टाकायची. तर बघा आता बटाट्याची भाजीसुद्धा मी घेतलेली आहे आणि भाजीमध्ये आपण जे पाणी टाकून घेतलेलं होतं त्यामुळे भाजी बघा डोशावर आपल्याला व्यवस्थित अशी पसरवून घेता येते. तर अशा पद्धतीने मी अर्ध्या भागालाच डोशाच्या ही चटणी लावून घेत आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण डोशावर सुद्धा पसरवून घेऊ शकता. आणि आता हा डोसासुद्धा आपला कुरकुरीत असा तयार झालेला आहे. तर बघा मंडळी, आपले दोन्ही डोसे तयार करून झालेले आहेत. आता राहिलेले मी डोसे असेच तयार करून घेते. तर मंडळी बघा आपला हा इन्स्टंट रवा मैसूर डोसा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा अगदी असाच डोसा तयार करा. आणि इन्स्टंट मैसूर डोसा कसा झाला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईक मैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा छान छान रेसिपीसोबत परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.